साष्टांग दंडवतवरून आठवलं की काल एकनाथ भाऊ ज्या महाराष्ट्र आता थांबणार नाही असं काल देवेंद्र भाऊंनी त्यांच्या शपथ विधीच्या वेळेस सांगितले. थांबलाही नाही पाहिजे देवेंद्र भाऊ, कारण महाराष्ट्राची ओळखच महाराष्ट्राची प्रगती आहे. गेल्या हजारो वर्षापासून महाराष्ट्राने देशाला दिशा दाखवलेली आहे, मग ती क्रांतीच्या बाबतीमध्ये असो, सामाजिक असो किंवा संत परंपरेच्या बाबतीमध्ये असो. आणि गेल्या दहा वर्षामध्ये तुमच्या कार्यकाळामध्ये ह्या सर्व बाबतीमध्ये महाराष्ट्राचा अपमान होत आलेला आहे आणि ह्याच्या पुढे हे न व्हावं अशी अपेक्षा आहे. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राचे उद्योग व्यवसाय ज्याप्रमाणे गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये तुमच्याच काळामध्ये गुजरातला गेलेले आहेत, पुण्यामधले वेदांता फॉक्सकॉन सारखी कंपनी, हिंजवडीमधल्या पंचेचाळीस कंपन्या गेल्या, चाकणमधल्या अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास कंपन्या तुम्ही गुजरातला पाठवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मुंबईमधले हिरा मार्केट पाठवलेलं आहे आणि मुंबईमधले चांगल्यातले चांगले ऑफिसेस जे गव्हर्नमेंटचे ऑफिसेस होते ते तुम्ही गुजरातला पाठवलेले आहेत. ज्याप्रमाणे महाराष्ट्र गुजरातकडे चाललेला आहे त्याप्रमाणे आता जर पुढच्या पाच वर्षामध्ये जर तुम्ही रोखलं नाही तर खरंच महाराष्ट्र थांबणार नाही, कारण महाराष्ट्र गुजरातमध्ये जाऊन विलीन होईल आणि दिल्लीच्या तख्ताला जाऊन साष्टांग दंडवत घालेल. हा साष्टांग दंडवतवरून आठवलं की काल एकनाथ भाऊ ज्याप्रमाणे तुमच्या नेत्यांच्या समोर उभारलेले होते, महाराष्ट्र अक्षरशः लाचार झालेला आहे, मराठी माणूस लाचार झालेला आहे. एकनाथराव शिंदेंनी ज्याप्रमाणे स्वतःची प्रतिष्ठा, स्वतःची अस्मिता आणि शिवसेना नावाची जी एक रुबाब होता तो रुबाब सगळा गमावलेला आहे. कारण त्यांनी ज्याप्रमाणे त्या नेत्यांच्या समोर झुकलेले होते, निराश, त्यांचे खांदे बघण्यासारखे होते. ही जर अवस्था मराठी माणसाची तुम्ही जर करणार असाल तर खरंच महाराष्ट्र थांबणार नाही. महाराष्ट्र अक्षरशः गुजरात आणि दिल्लीच्या पायावरती लोटांगण घेणार आहे आणि हे झालं नाही पाहिजे. आणि पुढे चालून देवाभाऊ, महाराष्ट्र खरंच थांबलेला आहे. महाराष्ट्र गेल्या दहा वर्षापासून मराठा आरक्षणासाठी तुम्ही आश्वासन दिला होता, ते मराठा आरक्षणाचे लोक थांबलेले आहेत. धनगर आरक्षण गेल्या दहा वर्षाच्या पाठीमागं तुम्ही पहिल्या अधिवेशनमध्ये धनगर आरक्षण देणार होतात, ते धनगरांचे लोकसुद्धा तुमच्या तुमची वाट बघत आहेत. शेतकऱ्याचं पूर्ण कर्जमाफी तुम्ही करणार होता, ते शेतकरी तुमची वाट बघत थांबलेले आहेत. गेल्या दहा वर्षाच्या पाठीमागं तुम्ही पायी वारी काढून सोयाबीनच्या शेतकऱ्याला तुम्ही एक आश्वासन दिलेलं होतं की आम्ही सोयाबीनच्या शेतकऱ्यांना दहा हजार रुपये भाव देऊ, ते सोयाबीनचे शेतकरी आज तुमची वाट बघत थांबलेले आहेत. आज अत्याचार झालेल्या महिला तुमची वाट बघत थांबलेल्या आहेत. आज बेरोजगार पोरं वाट बघत बसलेले आहेत की देवाभाऊ येऊन काहीतरी काम देतील. आज खरंच महाराष्ट्र सगळ्या बाजूनं थांबलेला आहे आणि तुम्ही येऊन याला गुजरात मार्गे दिल्ली न घेऊन जाता महाराष्ट्राला एक त्याच्या प्रतिष्ठेच्या हिशोबाने, त्याच्या ओळखच्या हिशोबाने जर महाराष्ट्राला तुम्ही प्रगतीवरती घेऊन गेलात तर खरंच तुम्ही ई व्ही एम असो किंवा जनतेने असो, ज्याप्रमाणे तुम्हाला बहुमत दिलेलं आहे त्याचं सार्थक झालं असं वाटेल. आणि भेटू, तुमच्या प्रत्येक कामाचा आढावा आम्ही दररोज घेत राहू. धन्यवाद.